गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आषाढी यात्रा नियोजन पाणी दौऱ्यासाठी आज पंढरपूर भेटीवर आले असता 65 एकर परिसरात Maharashtra शासनाच्या आरोग्य विभागाकडून आयोजित महाआरोग्य शिबिराच्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. तसेच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या वतीने भाविकांना वाटण्यात येणाऱ्या मोफत पाणी बॉटल, लेमन ड्रिंक बॉटल वाटपाच्या केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार समाधान आवताडे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यासह जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांचे स्वागत करण्यात आले. तर त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी थेट मोटरसायकलवर बसून पंढरपुरात थेट फटका मारणार असल्याचे सांगितले आणि 65 एकर परिसरातून मोटरसायकलवर बसूनच मुख्यमंत्री हे चंद्रभागेच्या वाळवंटाकडे रवाना झाले. चंद्रभागेच्या वाळवंटात त्यांनी प्रशासनाकडून करण्यात आलेली स्वच्छता, त्याचबरोबर भाविकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या विविध सुविधा याची माहिती घेतली. यावेळी चंद्रभागेच्या वाळवंटात भाविकांना गंध लावण्यासाठी फिरणाऱ्या एका लहान मुलाकडून मुख्यमंत्र्यांनी अतिशय श्रद्धेने कपाळी गंध लावून घेतला. तर चंद्रभागेच्या पात्रात बुडणारे अनेक भाविकांचा जीव वाचवण्याचे पुण्यकर्म करीत आलेल्या आप्पा करकमकर या होळीचालक युवकाचा परिचय देखील भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी मुख्यमंत्र्यांना करून दिला. तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाविकांकडून मुख्यमंत्र्यांनी वाळवंटात भेट देत भाविकांच्या अडचणी जाणून घेतल्यामुळे समाधान व्यक्त केले. आज पाणी दौऱ्यासाठी आले असता पत्रकारांशी संवाद साधताना आपण प्रशासनाच्या पाठीशी असून त्यासाठीच मी इथे आलो आहे. भाविकांना कुठल्याही असंविधानाचा सामना करावा लागू नये याची दक्षता पुरेपूर घेतली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. पहा काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
धरू आपण.
पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं. त्या पालखीत चालायचा योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय, पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे. आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात. त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिसलेरी पाणी, एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस 15 लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला ICU केलेला आहे. त्या ICU मध्ये त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर 4 ठिकाणी आपण केलेत. दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं. आणि यामध्ये सगळेच म्हणजे आता आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि आणखी कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे. त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय. वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण 20,000 रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान, तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले. वारकरी आहे.
VIP दर्शन.
वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे. आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं. आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य. त्यामुळे
पंढरपूरमध्ये अजूनही कामं सुरू एकादशी सोहळा 2 दिवसावर आलाय.
आषाढीची परंपरा तुम्ही सुरू केली, आषाढी पूर्व येण्याची परंपरा आपण सुरू केलेली आहे.
पूजा सुरू असताना दर्शन थांबवलं नाही आम्ही कधी, पहिल्यांदा असं झालं.
तुम्हाला एक सांगू, गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची, मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि 2 वर्ष झाली, हे तिसरं वर्ष आहे.
मुखदर्शन घेतलं.
तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो. पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं, सगळे तिथं दर्शन घेत होते. हा,
1.5 लाख लोकांनी दर्शन घेतलं पूजा सुरू असताना.
आणि पूजा सुरू असताना 1.5 लाख लोकांनी दर्शन घेतलं. त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सगळं आहे. त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त न होता कामा नये, त्याची गैरसोय होता कामा नये, याची काळजी आम्ही घेतो.
साकडं काय घालायचं?
पूजेत पूजेत
पूजा आल्यावर सांगतील.
प्रशासन चांगलं काम करतंय, फक्त आपल्या पाठिंब्याची गरज आहे का?
ऐका बघा, प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे, मुख्यमंत्री स्वतः आला इकडं, अजून काय पाहिजे? प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या.